नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझे नाव शेळके हर्षली पोपट. मी राहता येथे गायकवाड M S C I T क्लासेसमध्ये M S C I T केली. अ, त्या अंतर्गत पन्नास सेशन होते. अ, ते खूप छान गेले. त्यामध्ये अ, प्रत्येक सेशनमध्ये अ, प्रत्येक सेशनमध्ये अ, टे टेस्ट होत्या, त्या पण खूप छान गेल्या. थेरी होती ती छानपणे समजली. तर मित्रांनो, तुम्ही पण मागे राहू नका. अ, एक पाऊल तुम्ही पण M S C I T करा.
जाणून घेऊ न्यू एज करिअर्सच्या विविध संधी. स्मार्ट पद्धतीने शिकू आणि हो जॉब रेडी. नव्या दशकाची सुरुवात, भविष्याची रुजवात. M S C I T करून करू समृद्धीची सुरुवात.